शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये प्रचंड सर्वदूर महापूर आलेला असताना सर्व ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आता ओला दुष्काळाची मागणी होते. आता हा ओला दुष्काळ नेमका काय आहे, ओला दुष्काळ कधी जाहीर केला जातो, ओला दुष्काळ जर जाहीर केला तर फायदे काय होतात, याचे निकष काय असतात, या ओला दुष्काळ जाहीर केल्यानंतर यामधून मिळणाऱ्या सुविधा काय असतात, केंद्राकडून काय सुविधा भेटते, राज्याकडून काय सुविधा भेटते, याची सविस्तर माहिती आज आपण बघणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, सर्वप्रथम तर सर्वदूर महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा अशी मागणी सर्वदूर होत आहे. सर्वदूर महाराष्ट्रामध्ये पूर आलेला आहे, महापूर आलेला आहे, पिकं उद्ध्वस्त झालेली आहे, संसार उद्ध्वस्त झालेले आहे आणि बऱ्यापैकी घरं सुद्धा वाहून गेलेली आहे, घरं आता सध्या पाण्यात आहे. अशा परिस्थितीमध्ये सर्व पक्षांकडून, सर्व शेतकऱ्यांकडून या ओला दुष्काळाची मागणी होते. आता ओला दुष्काळ हा कधी केला जातो याचं एक निकष असतं, ते म्हणजे पासष्ट मिलीमीटरपेक्षा जर जास्त पावसाची नोंद एका दिवसामध्ये झाली असेल तर ते एक मुख्य निकष हे ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी असतं. सोबतच शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे जर तेहतीस टक्क्यापेक्षा जास्त नुकसान झालेले असेल हेही निकष असतं. हे दोन निकष या ठिकाणी असतात. जर दोन निकष पूर्ण असतील तर ओला दुष्काळ त्या ठिकाणी जाहीर केला जातो. आता ही आकडेवारी कुठून मागवली जाते? ही आकडेवारी वेगवेगळ्या विभागाकडून मागवली जाते. विभाग म्हणजे हवामान विभाग असेल, कृषी विभाग असेल, तुमचा महसूल विभाग असेल, या तीनही विभागाकडून तुम्हाला पूर्ण माहिती भेटून जाते. सरकारला माहिती भेटते की यामध्ये किती पर्जन्यमान किंवा किती टक्के पाऊस पडलेला आहे, किती एम एल पाऊस पडलेला आहे, सोबतच किती टक्के नुकसान झालेलं आहे आणि जमिनीची काय परिस्थिती झाली आहे, पिकांची काय परिस्थिती झाली आहे. हे जेव्हा अहवाल हवामान विभाग, हवामान विभाग, महसूल विभाग आणि कृषी विभाग या तीन डिपार्टमेंटकडनं मागवल्या जातो त्यावेळेस सरकारला त्याची पूर्ण परिस्थिती समजून जाते. मग आता ही परिस्थिती जर समजते तर महाराष्ट्राची सद्यस्थिती काय आहे? जर आपण महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये हा पासष्ट मिलीपेक्षा पाऊस जास्त पाहिजे, तर महाराष्ट्रामध्ये साधारण काही काही ठिकाणी पासष्ट मिलीपेक्षा जास्त आहे, शंभर मिलीपेक्षा आहे, अक्षरशः काही काही ठिकाणी दीडशे एम एल पेक्षा सुद्धा जास्त पाऊस पडलेला आहे. म्हणजे महाराष्ट्र यामध्ये पूर्णपणे बसतो. तेहतीस टक्क्यापेक्षा जास्त नुकसान झालंय का? तर तेहतीस टक्के नाही, काही ठिकाणी तर असं झालंय की जमीन जी आहे, जमिनीमध्ये शेतामध्ये त्या ठिकाणी मातीच उरलेली नाहीये, पूर्ण शेत खरडून गेलेलं आहे, पिकं राहिलेले नाहीये, तर पूर्णपणे काही ठिकाणी शंभर टक्के सुद्धा नुकसान झालेलं आहे. तर महाराष्ट्र या दोनही निकषामध्ये बसतो आहे. मग दोन्ही निकषामध्ये बसल्यानंतर आता शासन आतापर्यंत ओला दुष्काळ का करत नाहीये जाहीर? ओला दुष्काळ आता हा जाहीर करत नाहीये, आपण याचा मुद्दा बघूयात. सोबतच आता जर ओला दुष्काळ जाहीर झाला तर याचे फायदे काय असतात आणि त्यामधून मिळणाऱ्या सुविधा काय असतात ते आपण बघूया. <clears throat> जर ओला दुष्काळ जाहीर झाला तर या ठिकाणी आर्थिक मदत दिली जाते, जी की आता सुरू आहे, पण खूप तुटपुंजी सुरू आहे. कारण पंजाब सारखं छोटं राज्य बघू शकता तुम्ही, पंजाब सारखं छोटं राज्य हेक्टरी पन्नास हजाराची मदत करते. त्या ठिकाणी सा-, महाराष्ट्र शासन हे हेक्टरी साडेआठ हजार रुपये म्हणजे गुंठ्याला पंच्याऐंशी रुपयाची मदत करते, जी खूप तुटपुंजी आहे आणि खूप कमी आहे, ज्यामधून शेतकऱ्याला सावरणं किंवा पूरग्रस्ताला सावरणं खूप कठीण आहे आणि पूरग्रस्तांना सावरणं शक्यच नाहीये. अशा प्रकारची मदत हे शासनाने जाहीर केली आहे. सोबतच त्या ठिकाणी पूरग्रस्तांना आर्थिक मदत दिली जाते, पीक कर्ज कर्जमाफीबाबत निर्णय घेतला जातो, सोबतच पीक कर्ज असेल त्यासाठी मुदतवाढ भेटते किंवा किंवा माफही केल्या जातं. अशा प्रकारचे कंडिशननुसार अहवाल मागवल्यानंतर अहवालानुसार निर्णय घेतले जातात. सोबतच ज्या ठिकाणी पंचनामे करून ज्या ठिकाणी ज्यांची घरं गेलेली आहेत त्यांना निवाऱ्याची व्यवस्था केली जाते, घरं बांधून दिल्या जातात, शैक्षणिक सुविधा भेटते, शिक्षणाची फीस तुमची माफ होते, तुमचा जनावर असेल, निवारा असेल, या सर्व गोष्टीमध्ये सवलत भेटते आणि त्यासाठी तुम्हाला त्याचे नियोजन आणि त्याचे आर्थिक त्यासाठी आर्थिक मदत देखील केली जाते. या सर्व सुविधा जर तुमचा तुमच्या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर झाला तर या सर्व सुविधा भेटतात. एवढ्या सगळ्या सुविधा भेटतात. आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी की दोन निकष मी सांगितले, पासष्ट एम एल पेक्षा जास्त पाऊस पाहिजे आणि तेहतीस टक्क्यापेक्षा पिकाचं जास्त नुकसान पाहिजे. महाराष्ट्र यामध्ये पूर्णपणे बसतोय, कारण बऱ्याच ठिकाणी आपण बघतोय पासष्ट एम एलच नाही तर पासष्ट एम एल, शंभर एम एल, दीडशे एम एल पेक्षा जास्त पावसाची नोंद दोन दोन घंट्यामध्ये, तीन तीन घंट्यामध्ये महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी झालेली आहे. म्हणजे महाराष्ट्र त्या निकषामध्ये बसतो आणि तेहतीस टक्के नुकसान पिकाची झाली पाहिजे. तेहतीस टक्के कशाला, बऱ्याच ठिकाणी तर शंभर टक्के नुकसान झालेली आहे. अक्षरशः शेतामध्ये जमीनच शिल्लक राहिलेली नाही, माती शिल्लक राहिलेली नाही, म्हणजे पूर्ण पुणे पूर्ण पीक उद्ध्वस्त झालेलं आहे, शंभर टक्के पिकाची नुकसान झालेली आहे. महाराष्ट्र या दोनही निकषामध्ये बसतो. मग शासन सरकार अजूनही ओला दुष्काळ जाहीर का करत नाही? याच्या मागचे दोन कारण आहेत. याच्या मागचे दोन कारण म्हणजे काय की आतापर्यंत शासनावरती आपण जो म्हणतो आवक आणि जावक, इन्कम आणि खर्च. आता इन्कम शासनाचा टॅक्सच्या स्वरूपात जर बघितला पाच लाख साठ हजार कोटी हा इन्कम महाराष्ट्र शासनाचा आहे आणि जो खर्च आहे महाराष्ट्र शासनाचा तो जवळपास सहा लाख सहा हजार कोटी एवढा खर्च महाराष्ट्र शासनाचा आहे. आणि यामध्ये तूट जी आहे या तुटीमुळेच महाराष्ट्र शासन आतापर्यंत किंवा फडणवीस सरकार यापर्यंत ती ओला दुष्काळ जाहीर करत नाही. पण आपण बघू शकता की बऱ्याच ठिकाणी उद्योगपती असेल या बाकीच्या गोष्टींना सावरण्यासाठी किंवा शक्तीपीठ असेल किंवा बाकीच्या गोष्टी जर करायच्या असतील तर यासाठी शासन कर्ज घेत आहे, बाकी योजना आणतंय. पण ज्या वेळेस आता सरकार <clears throat> ज्यावेळेस शेतकऱ्याला किंवा पूरग्रस्तांना खूप आर्थिक मदतीची गरज आहे, त्यांना सावरण्याची गरज आहे, त्यांना जर मदत भेटली तरच ते सावरणार आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये सरकार त्या ठिकाणी चालढकलपणा करत आहे. कदाचित सरकारला अजून केंद्र शासनाची मदतीची पण अपेक्षा आहे. पंजाब सारखं छोटं राज्य या ठिकाणी सुद्धा जवळपास केंद्र शासनाने सोळाशे कोटीची मदत पंजाबला दिली, पण अजून महाराष्ट्र शासनाला मदतीची अजून कुठल्याही नोटिफिकेशन आलेलं नाहीये, कुठल्या प्रकारचं डिक्लेरेशन केंद्र शासनाकडनं झालेलं नाहीये की महाराष्ट्र अशा प्रकारची मदत ही केंद्र शासन करत आहे. आणि याचमुळे कदाचित आतापर्यंत फडणवीस सरकार हे ओला दुष्काळ जाहीर करत नाहीये. मित्रांनो, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि सोबतच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या MahitiWala YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.